नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ हा पाचशे शब्दांचा अतिशय सुंदर असा निबंध. तर चला सुरुवात करूया. राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती तसेच एक थोर भारतीय समाज सुधारक होते. ब्रिटिश काळामध्ये बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी शाहू महाराजांनी अनेक प्रयत्न केले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दलितांच्या आणि मागासवर्गीयांच्या उत्कर्षासाठी दिले. त्या काळामध्ये अस्पृश्यता, असमानता आणि ब्राह्मणवादी व्यवस्था होती. सामान्य जनतेच्या विकासासाठी या गोष्टी घातक आहेत हे शाहू महाराजांनी ओळखले होते. त्यांनी बहुजन समाजाला या रूढी परंपरेतून आणि समाज व्यवस्थेतून बाहेर काढण्याचे ऐतिहासिक पाऊल उचलले. एकोणीसशे एकोणीस साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. खेड्यापाड्यातील बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आबाळ होऊ नये यासाठी त्यांच्या राहण्या जेवणाची व्यवस्था असणारी वसतिगृहे स्थापन करून संस्थानातील शिक्षण व्यवस्थेला परिपूर्णत्व देण्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांनी केला. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. वसतिगृह चळवळीमागील कारण. सन अठराशे शहाण्णव मध्ये राजाराम कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांनी कॉलेजला जोडून एक वसतिगृह स्थापन केले होते. मात्र अठराशे नव्याण्णव साली संस्थानातील वडगाव इथले पाटील चिमणाजी यांचा मुलगा पांडुरंग हा मॅट्रिक पास झाल्याचे महाराजांना समजले. त्यांनी पांडुरंगला बोलावून त्याची आस्थेने चौकशी केली. तेव्हा शिक्षण घेत असताना शहरातील वसतिगृहे व खानावळींवरील ब्राह्मण वर्चस्वाची त्यांना जाणीव झाली. व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना. पांडुरंगसारख्या अनेक शिक्षणोत्सुक विद्यार्थ्यांची आबाळ थांबवण्यासाठी शाहू महाराजांनी न्यायमूर्ती रानडे व नामदार गोखले यांच्याशी चर्चा करून तसेच मुंबई इलाख्याचे शिक्षण संचालक गाईल्स यांच्याशी सल्लामसलत करून वसतिगृह स्थापनेचा अभूतपूर्व निर्णय घेतला. अठरा एप्रिल एकोणीसशे एक रोजी मामासाहेब खाडविलकर, आप्पासाहेब म्हैसाळकर, भास्करराव जाधव, दाजीराव विचारे, जिवाजीराव सावंत इत्यादी प्रमुख मराठा व्यक्तींच्या सहकार्याने शाहू महाराजांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. पी सी पाटील हे या वसतिगृहाचे पहिले विद्यार्थी ठरले. वसतिगृहाच्या नावात मराठा असले तरी तिथे सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेशाचे धोरण होते. इतर वसतिगृहांची स्थापना सन एकोणीसशे एक साली राजर्षी शाहू महाराजांनी जैन बोर्डिंगची स्थापना केली. त्यानंतरच्या कालखंडात सन एकोणीसशे आठ पर्यंत लिंगायत, मुस्लिम, अस्पृश्य, सोनार, शिंपी, पांचाळ, गोंड, सारस्वत, इंडियन ख्रिश्चन, वैश्य, ढोर चांबार, सुतार, नाभिक, सोमवंशीय, आर्य क्षत्रिय, कोष्टी अशा विविध जाती धर्मांची वीस वसतिगृहे शाहू महाराजांच्या प्रेरणेने व सहाय्याने स्थापन झाली. प्रत्येक वसतिगृहास इमारती, खुल्या जागा, कायमस्वरूपी उत्पन्नाची साधने उपलब्ध करून गरीब विद्यार्थ्यांना योगक्षेमाची चोख व्यवस्था केली गेली. वसतिगृहांना आर्थिक मदत. एकोणीसशे नऊ साली भास्करराव जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्थापन केलेल्या अस्पृश्यांच्या वसतिगृहास इमारतीसाठी शाहू महाराजांनी जागा उपलब्ध करून दिली. राजर्षी शाहू महाराजांनी केवळ आपल्या संस्थानातीलच अस्पृश्यांची काळजी वाहिली असे नव्हे, तर संस्थानाबाहेरील अनेक अस्पृश्य विद्यार्थी व वसतिगृहांना सढळ हस्ते अर्थसहाय्य केले. वसतिगृहे स्थापनेची चळवळीची फलनिष्पत्ती. तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये जातवास्तव भयाण स्वरूपाचे होते. जातीची उतरंड मणिमानसी खोलवर रुजलेली होती. या पार्श्वभूमीवर शाहू महाराजांनी जातवार वसतिगृहे स्थापन करण्याचा निर्णय तत्कालीन सामाजिक परिस्थिती ध्यानी ठेवून घेतला होता. काही करून सर्व ब्राह्मणेतर समाजातील मुले शिकायला हवीत हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून त्यांनी वसतिगृहे स्थापन केली. काही करून सर्व समाजातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजेत हीच भावना त्यामागे होती. एकदा ती शिकली, त्यांच्या मनातील ही जात धर्म भेदाभेदाची भावना आपोआप नष्ट होईल याची त्यांना खात्री होती. याचे प्रत्यंतर पुढे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या उदाहरणातून येते. शाहू महाराजांच्या प्रेरणेतून आणि संस्थानातील वसतिगृहात राहून शिक्षण घेतलेल्या भाऊरावांनी पुढे आपल्या रयत शिक्षण संस्थेची मेढ रोवली. त्या संस्थेच्या वसतिगृहात मात्र सर्व जाती धर्माच्या मुलांनी एकत्र निवास व भोजन केले पाहिजे असा दंडक घातला आणि शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या समताधिष्ठित शिक्षणाचा प्रारंभ.
ब्राह्मणेतर समाजात मोठ्या प्रमाणात झाला. याला राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेली वसतिगृहांची चळवळ मोठ्या प्रमाणात कारणीभूत होती असे दिसून येते. अशा प्रकारे कोल्हापूर संस्थानात शिक्षण, सामाजिक प्रबोधन, सर्वसामान्य माणसांचा विचार करणारा राजा, पुरोगामी विचार जोपासणारा राजा म्हणून राजर्षी शाहू महाराजांचे भारताच्या इतिहासामध्ये खूप मोठे स्थान आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, तुमच्या वर्गमित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव लिहायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.